तुम्हाला कारलं आवडतं का? नाही ना? बहुतेक लोक नाहीच म्हणतात, कडू लागतं. पण एकदा ही भाजी माझ्या स्टाईलमध्ये करून बघा, कडवटपणाचा पत्ताच नाही राहणार. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि खमंग कारल्याची भाजी. हे बघा, मी इथे कारली घेतलेली आहेत. आता कारल्याच्या दोन्ही बाजूची टोकं कापून पातळ चकत्या करूया. त्यातल्या बी काढून घ्यायच्या आहे. बी काढलेत की भाजी खूप हलकी आणि कमी कडू लागते. बिया काढून झाल्या की लगेच त्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्स करूया आणि 10 मिनटं ठेवूया. कारल्याला मीठ लावल्यानंतर हवं तर थोडं लिंबाचा रसही टाकू शकता, कडवटपणा आणखी कमी होतो. खोबरं, मिरच्या, लसूण पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे. कारलीही चांगली मुरलेली आहे. आता यामध्ये पाणी घालूया. आता कढईमध्ये तेल गरम करूया. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि वाटण केलेला मसाला घालूया. मसाला चांगला परतला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये चकत्या केलेले कारले घालून घेऊया. परतून घेऊया चांगलं. अजून 2 मिनिटे परतून घेऊया मीडियम गॅसवर. परतून झाल्यानंतर आता मसाले घालूया. हळद, मिरची पावडर, गरम मसाला घालून मिक्स करूया. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला सगळीकडे फिरवून घेतला की भाजीला चव येते. भाजीचा रंग पण आता खूप छान दिसू लागलेला आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. परतून घेऊया. वरून मीठ घालूया. परतून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं शिजू द्या. आता झाकण काढून त्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया आणि मिक्स करून घेऊ. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 2 मिनटं परतून घेऊया. झाली आपली झणझणीत कारल्याची भाजी तयार. तर मंडळी, अशी ही झणझणीत कारल्याची भाजी तयार झाली. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे कारली कमी कडू करण्याचे काही ट्रिक आहे का? धन्यवाद.